छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा, एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जसं या ठिकाणी हे म्हणतात, तुम्हाला उपोषणात बसायचं असलं, तुम्हाला आंदोलन करायचं असेल, शेतकऱ्याच्या प्रश्नावर असेल, मराठा समाजाला आरक्षण नाही, त्यावेळेस आम्हाला परमिशन घ्यावं लागते, आम्हाला यांच्या कार्यालयाला निवेदन द्यावं लागतं आणि तेव्हा आम्हाला उपोषणाला बसून देत्या. तसं आमच्या गावामध्ये तुम्हाला जर बॅनर उभे करायचे असेल तर परमिशन घेतली पाहिजे, गावाला अर्ज केला पाहिजे, ग्रामपंचायतला अर्ज केला पाहिजे, तेव्हाच आम्ही तुमचे बॅनर आणि पाट्या ठेवू, अन्यथा चालणार नाही. का शेतकऱ्याची काय हाल चालली, कापसाला भाव नाही, प्यायला पाणी नाही, जनावरांना चारा नाही आणि यानंतर या ठिकाणी मराठ्याला आरक्षण नाही आणि त्याच्यामुळे आम्ही हे बॅनर फाडलेले आहे. आज जे बॅनर वरती होते त्यांना 2-2 कोटीच्या 3-3 कोटीच्या गाड्या आहे फिरायला. पहिली परिस्थिती जर यांची बघितली तर यांना या ठिकाणी मोटरसायकल सुद्धा नव्हती, आम्हाला तरी जमिनी मोटरसायकल यायला काहीच नव्हतं. म्हणून हा जाहीर निषेध आहे. जोपर्यंत तुम्ही मराठा आरक्षण देणार नाही, सगळे स्वराचा कायदा पास करणार नाही, जोपर्यंत शेतकऱ्याच्या शेतीमालाला हमी भाव देणार नाही, शेतकऱ्याचे प्रश्न सोडणार नाही, जनसामान्यांचे प्रश्न सोडणार नाही, तसा हाच असाच निषेध या ठिकाणी होत राहील.
उद्या संध्याकाळी छत्रपती संभाजीनगर शहरातील सांस्कृतिक मंडळ या ठिकाणी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची सभा संपन्न होणार आहे. त्या सभेसाठी छत्रपती संभाजीनगर शहर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीकडून बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. मात्र वैजापूर तालुक्यातील ढुणकी या गावामध्ये मराठा बांधवांनी काही बॅनरसुद्धा फाडलेले आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न ज्वलंत असताना छत्रपती संभाजीनगर सभा का असा देखील प्रश्न त्या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांचे अन्य प्रश्न असतील असे अन्य प्रश्नावरती भाष्य करत त्या ठिकाणी काही मराठा बांधवांनी अमित शाह यांचे जे सभेचे बॅनर जे लावण्यात आलेले होते ते बॅनर सुद्धा त्या ठिकाणी फाडण्यात आलेले आहे. आपण जर पाहिलं तर आम्हाला कोणतं उपोषण करायचं असेल तर काही अन्य काही त्या ठिकाणी गावात करायचं असेल तर आम्हाला ग्रामपंचायतीकडून परमिशन घ्यावं लागली. मात्र भारतीय जनता पार्टीच्या या बॅनरला परमिशन देखील नाही. मात्र असा सवालच उपस्थित आता या मराठा कार्यकर्त्यांनी केलेला आहे आणि ते बॅनर सुद्धा कार्यकर्त्यांना फाडलेले आहे. मात्र सभेपूर्वीच असा तणावाचं वातावरण सध्या गावामध्ये त्या बघायला मिळत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा, एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.